नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत. मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या या youtube चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मला तुम्हाला एक आज शेअर करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर लवकर जा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन आणि अहिल्यानगरचे, खास करून अहिल्यानगरचे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. आणि बघू शकताय, आत्विकला मक्याचं कणीस खूप म्हणजे खूप प्रचंड आवडतं आणि मलाही आवडतं. तर मी आणि हा व्लॉग जरा जुना आहे तरी पण म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, श कारण की तुम्ही माझी फॅमिली आहात. आणि मक्याचं कणीस हे चांगलं पाण्यामध्ये उकडून घेतलं ना मीठ टाकून तर खूप छान लागतं आणि मुलांचं पोट पण नाही दुखत आणि खायला पण स्वादिष्ट लागतं. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि अशा रीतीने मी आत्विकला मक्याचं कणीस खाऊ घातलेलं आहे. तो नाही म्हणत होता, मला म्हणायचं मला हाताने खायचं. मी म्हटलं अरे दादा गरम आहे म्हणून मी खाऊ घालते. आणि आज तुम्हाला दिसत मी काय तुम्हाला शेअर करणार आहे. आणि घरातलंच जरा सामान संपलेलं होतं, म्हणजे किराणा संपलेला होता, म्हणून मी माझ्या आहोंना म्हटले की आपण जरा किराणा आणायला जाऊ. मग ते जरा लवकरच आले, त्यांना जरा लेट होत असतं कामानिमित्त. आमचा सी सी टी व्हीचा बिझनेस आहे. तर मी मग थोडंसं घरातलं सामान घेतलं आणि माझा फेवरेट फेसवॉश आहे नीम फेसवॉश, तुम्ही बघू शकता मी <laughs> प्राईज बघत होते. आणि अशा रीतीने मी स घरातलं सामान घेतलं. आणि आत्विकला बाहेर यायचं म्हटल्यावर एवढा खुश असतो ना, त्याचा आनंद गगनात मावत नाही. आणि बघू शकताय त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल, त्याच्या हातात त्याच्या बाबांनी मनुके दिलेलं आहे म्हणजे आमच्या आहोंनी, तर एवढं खुश झालेला होता. मी सामान घेतलं, किराणा सामान घेतलं. आणि आता तुम्हाला माझी जी मेन गोष्ट आहे ती शेअर करणार आहे. माझ्या आईने म्हणजे माझ्या माहेराहून थोडंसं सामान पाठवलेलं आहे. आणि माहेरचं प्रेम म्हणजे आहा हा सांगू शकत नाही, तुम्हालाही माहीत आहे. माझ्या आईने घरा घरची कोथिंबीर होती तर तिने घरची कोथिंबीर पाठवलेली आहे. तुम्ही बघू शकता एवढी गावरान कोथिंबीर होती, त्याचा वास तर एवढा छान होता ना. आणि ती अजून पण टिकून आहे माझी कोथिंबीर. आणि आईचं प्रेम वेगळंच असतं ना, थोडं थोडं सगळं देत राहते. आणि बघू शकता गावरान असा हे होतं, गवती चहा दिलेला होता तिने, जरा पापड केलेले होते, पापड पण दिले. आणि आत्विकला जरा खेळण्याचे खेळणी घेतलेली होती तिने, तर ते पण दिले, बासरी दिलेली आहे. <laughs> आणि तो बघू शकता आत्विक पण दाखवते. आणि तिने भांडे घेतले, तिला म्हटलं अगं मुलींसाठी भांडे असं, ती म्हटली काही नाही तो छोटाच आहे अजून. नंतर तिने छत्री घेतली, त्याचं खूप चाललेलं होतं, आई आजी मला छत्री आण, मला छत्री आण. आणि माहेरचं प्रेम हे वेगळंच असतं ना. आणि तिने थोडंसं खाऊ पण पाठवला होता आत्विकला. आणि आईवडिलांचं प्रेम म्हणजे वेगळंच असतं आणि आत्विकला तर खूप जीव लावतात ते. आणि आईवडिलांची माया ही जोपर्यंत ते आहे तोपर्यंत टिकूनच असते. नंतर भाऊ तर असतोच आपला, पण आईवडील ते आईवडील असतात. आणि ती जुनी पिशवी असली तरी त्या मळक्या पिशवीतून एक खूपच सुगंध वेगळाच असतो, माहेर पण असतं ते, तुम्ही समजूच शकता. आणि आत्विक एवढा खुश होता त्या छत्री वगैरे बघितल्यावरती. नंतर आम्ही जवळच तुळजाभवानी मातेचं मंदिर होतं, आईसाहेबांचं मंदिर होतं, तिथे दर्शनासाठी गेलो. आणि असा होता आजचा माझा दिवस आणि तुम्ही बघूच शकताय. आणि लवकर लवकर जा, सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. Thanks for watching. Bye.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel.